मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा आरक्षण हा मुद्दा घेऊन मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातून मराठा बांधव लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. मुंबई येथे सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात आता ओबीसी बांधव देखील आक्रमक झाले आहेत. नांदेडच्या हदगाव येथे ओबीसी बांधवांनी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निदर्शने केली. हदगाव तहसील मार्फत राज्य शासनाला ओबीसीच्या मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाला विविध माध्यमातून आरक्षण देण्यात आलं आहे, परंतु झुंडशाहीच्या जोरावर ओबीसीमधूनच आरक्षण मिळवण्याचा मनोज जरांगे पाटील यांचा अट्टहास सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा सरकारने निर्णय घेतल्यास महाराष्ट्रात उद्रेक होईल, असा इशारा ओबीसी बांधवांनी दिला आहे.
अ, मुंबई या ठिकाणी अ, मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा जो हट्ट आहे की ओबीसीतूनच आरक्षण मिळायला पाहिजे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला आपण जर पाहिलं तर सर्व नैसर्गिक साधन सामग्री त्यांच्याकडे आहेत, संस्था त्यांच्याकडे आहेत, कारखाने त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचं नोकरीमधलं जर आपण प्रमाण पाहिलं तर जवळपास पन्नास टक्केच्या जवळपास त्यांची मुलं नोकरीमध्ये आहेत. असं असतानाही ओबीसीतूनच आरक्षण का? कारण का त्यांच्याकडे एस सी बी सी आहे, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस आहे. हे सर्व आरक्षण असताना त्यांना ओबीसीतूनच आरक्षण का पाहिजे? हा सर्वात मोठा प्रश्न हा आमचा ओबीसी समाजाला पडलेला आहे. आणि भारतीय जे संविधान आहे, संविधानामध्ये आरक्षण कशासाठी आहे याची स- स्पष्ट व्याख्या आहे. त्या व्याख्यामध्ये मराठा समाज कुठं बसतो? म्हणजे झुंडशाहीच्या जोरावर आणि संख्येच्या बळावर संविधानाला डावलून जर मनोज जरांगे ओबीसीतून जर आरक्षण मागत असेल आणि शासन पण तशा प्रकारचा जर विचार करत असेल तर सकल ओबीसी समाज हा त्यांचा जो मनसुबा आहे तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर समजा शासनानं तशा प्रकारचा जर निर्णय झाला तर महाराष्ट्रामध्ये उद्रेक निर्माण होईल.